मी सध्या पश्चिम बंगालमध्ये आहे. रात्रीचे एकदा असेच आम्ही आणि आमच्या शेजारच्या बंगाली दिदी गप्पा मारत बसलो होतो. तेव्हा बंगाली दिदीनी आम्हाला पश्चिम बंगालमधील रेल्वे स्टेशनमधील भयानक अशा भूताच्या सत्य घटना सांगितल्या. त्या थरारक आणि सत्य घटना ऐकून आमच्या अंगावर काटा आला. आणि अशीच एक दिदीने सांगितलेली एक सत्य घटना मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. Begunkodar पश्चिम बंगालमधील पुरुलिया जिल्ह्यातील हे Begunkodar रेल्वे स्टेशन झारखंड आणि कोलकात्याला जोडणारी रेल्वे लाईन या स्टेशनवरनं जाते. पश्चिम बंगालची राजधानी कोलकाता. कोलकात्यापासून पस्तीस चाळीस किलोमीटर अंतरावर पुरुलिया हे रेल्वे स्टेशन आहे. लोकांना गावी जायचे असलं तर लांब पुरुलिया स्टेशनवर जावे लाग लागायचे. त्यामुळे Begunkodar येथे एक रेल्वे स्टेशन व्हावे असे लोकांनी सांगितले. आणि नंतर एकोणीसशे साठ साली Begunkodar येथे एक छोटेसे रेल्वे स्टेशन झाले. एक तिकीट काउंटर, एक वेटिंग हॉल, एक क्वार्टर स्टेशन मास्तरसाठी असं तयार केलं गेलं. गाव छोटंसंच होतं. गावाच्या मानाने हे स्टेशन छोटंसं पण ठीकठाक स्टेशन असं तयार झालं. प्लॅटफॉर्म नव्हता. एकोणीसशे बासष्टला हे स्टेशन चालू झालं. Begunkodar आणि आजूबाजूची आजूबाजूच्या गावांची सोय झाली. लोक यायचे, स्टेशनवर उतरायचे, चढायचे असे चालले होते. आणि स्टेशनही चांगलं चाललं होतं, कारण लोकांची सोय झाली. लांब अंतर काटायचं बंद झालं, जवळच्या जवळ स्टेशन झालं, त्यामुळे लोकही आनंदात होते. लोक यायचे, ट्रेनमध्ये चढायचे, उतरायचे Begunkodar स्टेशनवरनं, सगळे व्यवस्थित चालू होतं. पण एकोणीसशे सदुसष्ट सालापासून हे रेल्वे स्टेशन बेचाळीस वर्षे बंद पडले.
या स्टेशनवरून अनेक ट्रेन ये जा करत होत्या, पण या स्टेशनवर एकही ट्रेन थांबत नव्हती. Begunkodar स्टेशन यायच्या अगोदर पाच सहा किलोमीटर अंतरावर असल्यावर रेल्वे चालक आधीच ट्रेनचा वेग वाढवायचा, नंतर स्टेशनवरनं गेल्यावर पाच सहा किलोमीटर अंतर झाल्यावर वेग शिस्तीत घ्यायचा. ट्रेनमधील प्रवासी दारे खिडक्या बंद करायची. ट्रेनच्या दारात उभे राहिलेले प्रवासी ट्रेनचे दार लावून घ्यायचे. सगळे कसे चिडीचाप व्हायचे. मग कोणी हनुमान चालिसा म्हणायचे, कोणी अल्लाची प्रार्थना करायचे, आपापल्या देवाची सगळे प्रार्थना करायचे डोळे मिटून. कधी एकदा स्टेशनवरनं ह्या बाहेर पडतोय असं वाटायचं. मग स्टेशन पार झाल्यावर सुटकेचा निश्वास सोडायचे. हे असे का करायचे? त्याला एक कारण होतं. कारण त्या स्टेशनवर एका मुलीचा आत्मा पिशाच्च रूपाने भटकत होता. त्या मुलीचा आत्मा पिशाच्च रूपाने भटकत होता. एकोणीसशे साठ साली त्या स्टेशनवर मोहन नावाचे एक स्टेशन मास्तर आले. ते स्टेशनवरच्या क्वार्टरमध्ये राहत होते. त्यांनी एकदा संध्याकाळच्या सुमारला बघितले, एक ट्रेन आली आणि त्यांनी जे दृश्य बघितलं ते बघून ते भीतीयुक्त आश्चर्याने स्तंभित झाले. कारण ट्रेनच्या समोर पटरीवरून एक मुलगी वेगात धावत होती. ती कधी पटरीवरून तर कधी ट्रेनच्या बाजूने तर कधी ट्रेनच्या पुढे वेगात पळत होती. ट्रेन पाठीमागं आणि मुलगी पुढे वेगात पळत होती. असे दृश्य बघून मोहन स्टेशन मास्तर घाबरले. त्यांना काय करावे सुचेना. मग तसेच ते स्टेशनात आले आणि दुसऱ्या दिवशी ही गोष्ट त्यांनी स्टेशनवरील कर्मचाऱ्यांना आणि इतर लोकांना सांगितली. पण तेथील लोकांना किंवा कर्मचाऱ्यांना त्यांचे हे म्हणणे पटले नाही. ते म्हणाले, अहो मास्तर, तुम्हाला भास झाला असेल, असं काही इथं नाही.
स्टेशन मास्तरांना काय वाटले, ती मुलगी गमतीने ट्रेन बरोबर पळत असेल किंवा तिला ट्रेन पकडायची असेल असं वाटलं. त्यांनीही विषय वाढवला नाही, गप्प बसले. पण दुसऱ्या दिवशी संध्याकाळी जेव्हा पा परत त्यांनी तेच दृश्य बघितलं, परत तीच मुलगी ट्रे ट्रेन आल्याबरोबर मुलगी धावत होती, कधी पटरीवरून, कधी ट्रेनच्या पुढं पुढं मुलगी, मागं ट्रेन, कधी बाजूला नाचत होती ट्रेनच्या. असं दृश्य बघून मास्तरांना समजे नाही काय चाललंय. काल बघितली मुलगी आपण, आज आणि ही मुलगी आली. मास्तरांना समजेना. मग तिसऱ्या दिवशी तसंच झालं. आता काय करावे? तिसऱ्या दिवशी मास्तरांनी मग तिथल्या लोकांना, कर्मचाऱ्यांना सांगितले. त्यांनाही त्यावेळीही काही पटलं नाही. इतर लोकांना, स्टेशनवरच्या कर्मचाऱ्यांना पटलं नाही. ते म्हणाले, अहो मास्तर, तुम्हाला भास झाला असेल. मास्तर म्हणाले, नाही हो, मी माझ्या प्रत्यक्ष डोळ्याने ती मुलगी पळताना बघितल्या. शेवटी कोणीही त्यांच्या गोष्टीवर विश्वास ठेवला नाही. शेवटी मास्तर आजारी पडले, त्यांना ताप आला आणि त्यातच मास्तर मरण पावले. मग स्टेशनवर दुसरे मास्तर आले, त्यांनाही तसाच अनुभव आला. आता ही गोष्ट सगळ्या लोकांच्यापर्यंत पोचली होती. स्टेशन मास्तर काय म्हणाले, जेव्हा ट्रेन येते तेव्हाच ही मुलगी दिसते, इतर वेळेला ही मुलगी दिसत नाही. कधी ट्रेनच्या पुढे पळते, कधी पटरीवरून पळते, कधी ट्रेनच्या बाजूला नाचत असते, वेगात पळती मुलगी. पण तरीही दुसऱ्या स्टेशन मास्तरांचं म्हणणं तिथल्या लोकांना, कर्मचाऱ्यांना पटले नाही. मग स्टेशन मास्तर म्हणाले, मला आता इथे नोकरी करायची नाही, माझी बदली करा. तरी त्याचं कुणी त्यांचं कुणी ऐकलं नाही. शेवटी स्टेशन मास्तर आपल्या गावी गेले, नोकरी त्यांनी सोडली, राजीनामा दिला. गावी गेले, थोड्याच दिवसांनी ते आजारी पडले आणि मरण पावले. नंतर तिसरे स्टेशन मास्तर आले, त्यांनाही तोच अनुभव आला, तेही नोकरी सोडून गेले. आता सर्व लोकांना Begunkodar तेव्हा समजले की स्टेशनवर नक्कीच काहीतरी घटना घडते आहे आणि त्यामुळे लोक भ्यायला लागले. लोक स्टेशनवर यायची बंद झाली.
तेथे येणाऱ्या गाड्याही थांबायच्या बंद झाल्या. गाड्या आधीच थांबत नव्हत्या आणि आता ही बातमी पसरल्यावर हळूहळू सगळीकडे पसरली. पूर्ण भारतभर ही गोष्ट झाली. त्यामुळे रेल्वे आली की लोक हे स्टेशन कधी पार करतोय असं व्हायचं. दारे खिडक्या बंद करून बसायची. गावची लोकही भ्यायला लागली. स्टेशनवरचं कर्मचारी पाचच्या नंतर स्टेशनवर थांबायचे नाहीत. पाचच्या अगोदर सगळी कामं आटपून आपापल्या घरी जायचं. गावच्या लोकांना ती मुलगी कधी स्टेशनवर, कधी रेल्वेजवळ, कधी पटरीवरून पळताना दिसायची, कधी नाचताना दिसायची. रेल्वे स्टेशनवर एक झाड होतं, कधी त्या झाडावर बसलेली दिसायची. गाल गावची लोक खूप भ्यायचे. कोणी फिरकत नव्हतं. पाच नंतर हे स्टेशन अगदी स्मशान शांततेसारखं असायचं. कोणीही चिटपाखरू त्या स्टेशनवर दिसायचं नाही. आता काय करायचं असं लोकांना प्रश्न पडला. आता हे स्टेशन बंद पडणार की काय अशी भीती वाटू लागली. शेवटी ही बातमी कलकत्त्यापर्यंत पोचली. शेवटी कलकत्त्याच्या मुख्य रेल्वे कर्मचाऱ्यांनी या स्टेशनवर स्टेशन मास्तर, सिग्नलसाठी एखादा मनुष्य आणि तिकीटवाला यांना येण्याची विनंती केली, पण कोणीही स्टेशनवर या यायला तयार झाले नाही. आम्हाला ह्या Begunkodar स्टेशनवरचं काम अजिबात नको असे लोकांनी सांगितले. कोणीच येईना, गावची लोकं येईना, रेल्वे थांबत नव्हती, कर्मचारी कोण स्टेशनवर नव्हता, तिकीट खिडकी बंद होती, स्टेशन मास्तरची क्वार्टर बंद होती, सिग्नल देणारा तिथंही कोण नव्हतं, सगळं बंद पडलं होतं. मग मुख्य रेल्वेने ठरवलं, आता Begunkodar रेल्वे स्टेशन बंद केलं पाहिजे, हे स्टेशन चालू करून उपयोगी नाही, कारण लोक आजारी पडतात, मरण पावतात. म्हणून मेन रेल्वेने हे स्टेशन बंद म्हणून घोषित केलं आणि हे स्टेशन भूताचे स्टेशन, भूतिया स्टे स्टेशन असे जाहीर केलं, घोषित केलं.
मग नंतर पाच दहा वर्षे गेली तरीही स्टेशन बंद होतं. काही सरकारी मंत्र्यांनी सुद्धा या स्टेशनवर भूत आहे म्हणून सांगितलं. लोक आजारी पडतात, मरण पावतात, हे स्टेशन बंदच ठेवलं पाहिजे असे तेथील मंत्र्यांनी सांगितलं. झारखंडचे एक मंत्री D T C M Sudhir यांनीही सांगितलं. त्यांनी इथला अनुभव घेतला होता. त्यांनीही सांगितलं हे स्टेशन बंद ठेवलं पाहिजे, कारण लोक आजारी पडतात, मरण पावतात, त्यापेक्षा हे स्टेशन बंद असलेलं बरं. म्हणून Begunkodar रेल्वे स्टेशन हे बंद म्हणून घोषित करण्यात आले. मग हे स्टेशन बंद कशामुळे, का, ह्याला कारण काय आहे, तो प्रश्न उरतोच की स्टेशन बंद का? तर त्याच्या मागचं कारण एक मुलगी. बेचाळीस वर्षे स्टेशन बंद पाडण्यासाठी त्याला एक मुलगी कारणीभूत होती. एक मुलगी अशी कोणत्या तरी गावाला जायला निघाली होती आणि ट्रेन पकडण्यासाठी पळत होती. त्यावेळी तिचा अपघात झाला आणि ती मरण पावली आणि तिला काय ट्रेन मिळालीच नाही आणि ती ॲक्सिडेंट होऊन मरण पावली. आणि तिचा आत्मा आता त्या Begunkodar स्टेशनवर भटकत होता, फिरत होता भूताच्या रूपाने. म्हणून हे स्टेशन बंद पडलं. स्टेशन बंद ही बातमी पूर्ण भारतभर झाली, कलकत्त्यालाही पोचली. मग कलकत्त्याच्या ट्रॅव्हल्स कंपनीने या स्टेशनचा आपल्या फायद्यासाठी उपयोग करण्यास ठरवले आणि त्यांनी पर्यटनासाठी हे स्टेशन निवडलं आणि ट्रॅव्हल्स या स्टेशनवर पाठवून, एक गाईड पाठवून लोकांना सर्व ते स्टेशन आजूबाजूचा भाग फिरून दाखवायचा, त्या स्टेशनवरची त्या मुलीची कहाणी सांगायची. स्टेशनच्या पाठीमागे एक विहीर आहे, लोक सांगायची त्या विहिरीतूनच ती मुलगी येते आणि मग रेल्वे रुळावर पळ पळत सुटते. विहीर खोल होती, भयानक होती, त्या विहिरीतूनही वर यायची आणि मग स्टेशनवर फिरायची, अशी बेगुनकोदरमधील लोक सांगत होती.
मग लोक आता ते स्टेशनच बंद पडलं, विलाज नव्हता. ह्या मुलीचा आत्मा या स्टेशनवर भटकत होता. मग पस्तीस चाळीस वर्षांनी हे स्टेशन बेचाळीस वर्षे बंद होतं. ही भारतभर बातमी होती. मग पस्तीस चाळीस वर्षांनी ही गोष्ट मीडियाला समजली. मग कलकत्त्याहून बारा लोकांची टीम Begunkodar या स्टेशनवर आपला कॅमेरा, केटू मीटर आणि इतर साहित्य घेऊन इथे या स्टेशनवर त्या मुलीचा आत्मा आहे किंवा नाही याच्या संशोधनासाठी ही टीम आली. आणि जवळजवळ एकोणीसशे सदुसष्ट साली, बेचाळीस वर्षांनी एकोणीसशे सदुसष्ट साली ही टीम रात्रभर Begunkodar या स्टेशनवर संशोधन करत थांबली. जवळजवळ बेचाळीस वर्षांनी माणूस त्या स्टेशनवर थांबलेला होता, म्हणजे ही टीम. नाही तर या स्टेशनवर कोणी फिरकत नव्हतं. ह्या टीमने रात्रभर संशोधन केलं, त्यांना काहीही तिथे आढळलं नाही. फक्त मागं पाठीमागं स्टेशनच्या मागं विहिरीवर गेल्यावर संशोधन करणाऱ्यांना जरा त्रास झाला, उलटी आल्यासारखं, गरगरल्यासारखं, विहिरीत डोकावताना त्रास झाला होता. मग कसं आहे, भूत हा आत्मा आहे, भूताला शरीर नसतं. आणि या टीमच्या कॅमेऱ्यात भूताचं चित्र कसं येईल, त्याचा फोटो कसा येईल, भूताला शरीर नसतंय, त्यामुळे त्याचा फोटो किंवा चित्र, त्याचं अस्तित्व कॅमेऱ्यात कसं जाणवल, भूताला शरीरच नसतंय. आणि संशोधनासाठी जर ही अशी लोकं आली तर त्यावेळेला तो आत्मा तिथं न थांबता लांब जाऊन बसलेला असतो. का तर आपण सापडू नये या लोकांना म्हणून. आणि शक्यतो फोटोत भूताचा आत्मा किंवा शरीर दिसत नाही, का तर भूताला शरीरच नसते. त्यामुळे ह्या टीमच्या लक्षात आले, म्हणजे संशोधन करून त्यांनी सिद्ध केलं की येथे कोणताही आत्मा नाही, भूत नाही.
ममता बॅनर्जी आता बंगालच्या चीफ मिनिस्टर आहेत. त्यावेळी त्या रेल्वे मिनिस्टर होत्या आणि त्यांच्या त्यांच्या साच्यात हे स्टेशन येत होतं. त्यामुळे त्यांनी ठरवलं, लोकांच्या मागणीवरून त्यांनी ठरवलं हे स्टेशन परत चालू करा. मग स्टेशनवरची स्वच्छता करून सगळं व्यवस्थित करून त्यांनी ममता बॅनर्जींनी स्टेशन चालू केलं, टाईम टेबल करून दिलं आणि स्टेशन हे चालू केलं. कधी? बेचाळीस वर्षाने दोन हजार नऊमध्ये सकाळी अकरा वाजता हटिया खडगपूर ही पहिली ट्रेन या स्टेशनवरून चालू झाली. Begunkodar स्टेशनवरून ही ट्रेन चालू झाली. ट्रेन चालू झाली, स्टेशन चालू झालं. पण सत्य घटना अशी आहे, Begunkodar या लोकात या गावातील लोकांनी ह्या गो गोष्टी, ह्या मुलीचा आत्मा प्रत्यक्ष आपल्या डोळ्यांनी पाहिलाय. कधी झाडावर बसलेली, रेल्वेच्या मागणं पळणारी, पुढनं पळणारी, बाजूला नाचणारी अशी मुलगी बघितली. त्यामुळे लोक या स्टेशनवर येत नाहीत, घाबरत्यात. येतात पण दिवसा, जोपर्यंत दिवस आहे पाचपर्यंत तिथं लोक असत्यात. पाच नंतर तुम्हाला तिथं कोणीही दिसणार नाही. स्टेशनवरचे कर्मचारी पाचच्या पुढं थांबत नाही, स्टेशन मास्तर कोणीही तिथं थांबत नाही. सगळी पाचच्या अगोदरच आपापल्या घरी जातात आणि लोकही येतात. ती पाच नंतर तिथं कोणी थांबत नाही. असं हे Begunkodar रेल्वे स्टेशन आहे. भयानक आहे. अजूनही त्या मुलीचा आत्मा या स्टेशनवर फिरतो आहे, कारण तिला रेल्वे मिळाली नाही, पकडता आली नाही, ती रेल्वेत बसली नाही. रेल्वे पकडताना तिचा ॲक्सिडेंट झाला, आत्मघात झाला तिचा. तिचा आत्मा तळमळत त्या स्टेशनवर फिरतोय. दिवसा लोक येते येत्यात जात्यात, पण रात्री कोण येत नाही. आणि ट्रेन क्षणभरही तिथं थांबत नाही, वेगात येते आणि वेगात जाते. लोक सगळं दारं खिडक्या बंद करत्यात, चिडीचाप होत्यात ते स्टेशनवर आल्यावर. स्टेशन पार केल्यावर मग खिडक्या दारे ट्रेनची उघडत्यात आणि मोकळा श्वास सोडत्यात. असं आहे पश्चिम बंगालमधलं Begunkodar रेल्वे स्टेशन. ही सत्य घटना आहे, मला दिदीनी सांगितलेली.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या आजीच्या गोष्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.